कधी निलेश राणेंनी स्वतःची ताकद दाखवली नाही, दाखवायची गरज सुद्धा नाही. ही पण आजची ही जी आहे ना, हा जो काय व्यव-, हा जो काय ही जी व्यवस्था आहे ही काय ताकद दाखवण्याची नाहीये. अनेक प्रसंग माझ्याकडे आले जेव्हा मला ताकद दाखवता आली असती, पण मी नाही दाखवली. आणि म्हणून मी म्हटलं मी शांत आहे, मला शांतच राहू द्या. मी माझा पक्ष वाढवतोय. जे एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत आहे ना की महाराष्ट्रामध्ये संघटना कशी असावी, ती जाऊन सिंधुदुर्गात तुम्ही बघावी, अशी संघटना आपल्याला उभी करायची. मी कोणाच्याही अंगावर जाणार नाही. अहो, मी माजी आमदाराला शुभेच्छा दिल्या हो, अजून निलेश राणेंनी किती विनम्र व्हायचं. पण उगाच कोणतरी मला कोण सांगेल की हे असं नको, हे असं होऊ दे, मी सगळं करणार, शंभर टक्के मी सगळं करणार. मी महायुतीचा एक घटक आहे.